ज्यांनी काही कारण नसताना मनुवाद्याच्या अरेरावीमुळे जेलात गेलेले अनिल देशमुख साहेब, स्टेजवरील मंडळी, माजी आमदार अनंतकुमारजी पाटील, आदरणीय सगळ्या सेलचे मागासवर्गीयाचे अध्यक्ष, बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, मी गोपी पिक्चर पाहिला, आपणही पाहिला असेल. दिलीप कुमारचं फार सुंदर गाणं आहे शरद पवार साहेब. रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस को दाना तिनका, कौवा मोती खाएगा. कशी अवस्था आहे आज महाराष्ट्राची? कौवा आहे, कावळे आहे, ते सोडून दिले साहेब, सगळे मावळे तुमच्या सोबत आहे. आम्ही जेव्हा निघालो विदर्भातून, रस्त्याने येताना झाड, पाला, पत्ती, गोटे, नदिया, शरदचंद्र, शरदचंद्र, शरदचंद्र असा आवाज येत होता. साहेब, आपल्याला गेलेल्या नेत्याला पाडायची गरज नाही, धक्का सुद्धा नका देऊ, जो गड्डा खोदेल तो पडणार आहे. कंसाच्या अरेरावी जेव्हा सत्याचा ऱ्हास होतो, असत्य जोरावर येतो, तेव्हा पवारसाहेब दुश्मन नरडी धरतो, बाप सुद्धा कळत नाही. कंसाला उग्रसेन राजा कारणाई जेलात टाकला, त्याला सोडवण्याकरता श्रीकृष्णाला यावं लागलं. अंग्रेजाच्या अरेरावीमुळे महात्मा गांधी जेलात गेले आणि मनुवाद्याच्या अरेरावीमुळे आमचे अनिल देशमुख साहेब, आधुनिक गांधी गेले. कोर्टाने चाबूक मारला, फटकारलं, हरामखोर हो, ऋषीतुल्य माणसाला तुम्ही जेलात कसे टाकले, काही सबूतच नाही. आणि त्याच्याकरता शरद पवाराला अवतार घ्यावा लागते. हे सत्य आहे. कुठं जाणार नाही साहेब, तुमच्या श्रम वाया जाणार नाही. यशवंतरावपासून, शरदरावपासून तुम्ही ज्या तालीममध्ये तयार झाले, बहुजन तुमचा आत्मा आहे, श्रम काही वाया जाणार नाही. सगळे बहुजन तुमच्या सोबत आहे. तुम्ही न्याय देऊ शकता. एक शरद पवार नेता छ, गोविंदराव बेटा छ, सेना सत्ता देरो छ. अरे सुधाकर नाईक वरो उदाहरण तातो छ. बहुजनाला मुख्यमंत्री केलं नाही. असा कोणता माणूस आहे महाराष्ट्रामध्ये ज्याला शरदचंद्रनी पावर दिली नाही? अरे पवार साहेब, तुम्ही इंग्रजी शब्द वाचा, PAWAR, Pawar नाही, पॉवर.
पवारचा अर्थच पॉवर आहे. तुम्हाला सत्ता देणार आहे, तुम्हाला ताकद देणार आहे आणि सत्याचा सूर्य उगवणार आहे. आपण सगळे येऊ, या कावळ्याला गंमत दाखवू, एवढी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद.